श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी 25 जूनला आहे अंगारकी चतुर्थी. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो. बघा, अंगारकी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये बघा, प्रत्येक महिन्यात दोनदा चतुर्थी येते. यात विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीचा समावेश असतो. प्रत्येक महिन्यामध्ये जी चतुर्थी येते तर तिला तिचं एक वेगळेच महत्त्व असतं. त्यात धार्मिकदृष्ट्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असतं. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजेच काय, तर हा अंगारक योग म्हणजे काय याबद्दल जर तुम्हाला माहीत नसेल तर थोडंसं जाणून घेऊया. ज्या वेळेस मंगळवारी चतुर्थी तिथी आली तर ती चतुर्थी तिथी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. हा योग असा दुर्मिळ योग आहे, हा वर्षातून एकदा किंवा दोनदा जुळून येतो. या व्रतापासून भाविक चतुर्थी व्रताला सुरुवात करतात. चतुर्थी व्रत सुरू करण्यासाठी ही तिथी उत्तम ठरते. एवढंच नाही तर अंगारक योग हा कुंडलीतील मंगल दोष दूर करण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केल्याने कुंडलीतील मंगळदोष दूर होतात. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 25 जून रोजी पहाटे 1:23 प्रारंभ होईल. तर याच दिवशी रात्री 11:10 समाप्त देखील होईल. तर पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी 5:30 पर्यंतचा असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. आणि आपल्या हिंदूंचे एक ठाम विश्वास आहे की या दिवशी जर आपण उपवास केले, गणपती बाप्पांची सेवा केली तर आपल्याला मनोवांछित फलाची प्राप्ती होत असते. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे. या दिवशी भगवान गणेशाने मंगळवाराला असा आशीर्वाद दिला आहे की जो कोणी ह्या दिवशी हे अंगारकी चतुर्थीचं व्रत करेल त्याच्या जीवनातील सगळं जे काही मंगळ ग्रहाचे दोष आहेत तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीला संपूर्ण वर्षातील संकष्टी चतुर्थीचं पुण्यसुद्धा मिळेल. तर आपल्या हिंदू पौराणिक कथांमध्ये हे आपल्याला सांगितलेलं आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती, मग तुमच्याकडे ती कोणतीही असू द्या, मातीची, तांब्याची, पितळेची, ज्या धातूची बनवलेली असेल ते मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. तर त्याची यथोचित पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवून पूजा केली जाते आणि त्यानंतर मोदकाचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला प्रसन्न करण्यासाठी भाविक कडक व्रतसुद्धा पाळतात. उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि संध्याकाळी चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर समाप्त होतो. संपूर्ण दिवस अन्नाचा एक दाणा न खाल्ल्याशिवाय जातो आणि त्याचबरोबर या दिवशी मिठाचं सेवनसुद्धा केलं जात नाही. खिचडी खाण्यास परवानगी आहे, पण मग त्यामध्ये ती गोडच खिचडी खाल्ली जाते. फळंसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये अंगारकी चतुर्थी तुम्हाला तुमच्या घरामध्ये याचं व्रत करायचं आहे. तर गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला एक शब्द बोलायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही दोष असतात, आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात, त्या इच्छापूर्तीमध्ये आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपलं नशीब चमकावं आणि आपल्या जीवनाचा भाग्योदय व्हावा, यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या कानात फक्त एक शब्द बोलायचा आहे. हा कोणता शब्द आहे, कशा पद्धतीने बोलायचा त्याची आपण माहिती घेऊया. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या घरामध्ये तुमची गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर दिवसभरामध्ये संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला घरून जात असताना मोदक वगैरे तयार करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर नाही मोदक शक्य तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. त्याचबरोबर एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा, अगरबत्ती, फुले, धूप, दीप, अक्षदा, गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू, त्यामध्ये जास्वंदीचं फूल, एखादे फळसुद्धा तुम्ही ठेवू शकता. डाळिंब असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर केळी वगैरे जे कोणतं फळ तुमच्याकडे असेल ते तुम्ही ठेवू शकता. गणपती बाप्पांना फळंही अतिशय प्रिय आहेत. आता त्यानंतर तुम्हाला तिथे काय करायचं आहे, दिवा वगैरे प्रज्वलित करायचा. ज्या काही वस्तू तुम्ही आणलेल्या आहेत, दुर्वा वगैरे सर्व गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती, अक्षदा, गंध, फुलं सर्व अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये जे काही तुम्ही आणलेलं असेल फळं किंवा मोदक वगैरे ते अर्पण करायचे आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये कोणत्याही उजव्या साईडच्या किंवा डाव्या साईडच्या कोणत्याही कानामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हळू आवाजामध्ये प्रथम तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणून झाला की त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता मंत्र ऐका. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला 5 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला हळू आवाजामध्ये, कोणालाही ऐकायला जाणार नाही अशा आवाजामध्ये फक्त तुम्हाला आणि गणपती बाप्पांना त्यांच्या कानामध्ये ही इच्छा हळू आवाजात तुम्हाला सांगायची आहे. इच्छा सांगितली की त्यानंतर तिथे बसून गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर 3 वेळेस गणपती अथर्व शीर्षम, एकदा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राची एक माळ जप आणि ओम गम गणपतये नमः या मंत्राची एक माळ जप.
तर ह्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी साधा आणि सोपा हा मंत्र गणपती बाप्पांच्या कानात बोलायचा आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची 100% पूर्ण होणार. पुढची संकष्टी चतुर्थी येईपर्यंत तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. पण त्यासाठी आपल्याला कष्ट करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण फक्त उपाय करू, सेवा करू आणि आपण कष्टच करणार नाही असं चालणार नाही. त्यासाठी जी कोणती तुमची इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ते कष्ट करणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा की आता मी हा उपाय केलेला आहे आणि नक्कीच याचे फायदे हे मला होतील. आणि ज्यावेळेस तुम्ही विश्वास ठेवता, श्रद्धा ठेवता, त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. कधी कुंडलीतील ग्रहदोष असतात त्यामुळेही उपाय काही काम करत नाही. त्यामुळे कुंडलीतील दोष दूर झाले की नक्कीच आपल्याला त्याचे फायदे होत असतात. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.